कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असणारं हे गाव आणि या गावाच्या आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान सोमेश्वर असेल, सिद्धलिंग, बनसिद्धेश्वर मंदिर, हे दोन्ही देवस दोन मंदिर मला वाटतं आता आहेत. महाराजांनी मला दाखवले की हे दोन या ठिकाणी आहेत. आपल्याला सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि आपल्या सगळ्यांना वाटतं की या भागाचा विकास झाला पाहिजे, आमचं हे श्रद्धास्थानं प्रेरणास्थानं आहे ती मजबूत झाली पाहिजेत, अशी आपल्या सगळ्यांची भावना असते. आणि या भावनेतनं आपण आपल्या लोकप्रतिनिधीकडे सातत्यानं फॉलोअप करत असतो की या ठिकाणी विकास झाला पाहिजे, या ठिकाणच्या कामाला निधी आला पाहिजे, मंदिर चांगली झाली पाहिजेत आणि खास करून आपला अख्खा भारत देश पासून प्रेम करणारा आणि त्याच्यासोबत आपल्या सगळ्यात श्रद्धास्थानावर मनापासून प्रेम करणारा आपला भारत देश आणि देशाची संस्कृती आहे. आपण या ठिकाणी बघतो या देवस्थानसाठी अनेक भागातनं परिसरातनं सगळे भक्त येतात आणि जागृत असं हे देवस्थान आहे. त्या देवस्थानच्या देवाचं दर्शन घेऊन आपल्या कार्यसिद्धीसाठी लोक जात असतात. तर आता या ठिकाणी जवळजवळ ब वर्गामध्ये समावेश तर झालाच बापू, आता तीन कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी प्राथमिक टप्प्यातला आपण आता मंजूर या ठिकाणी केला आहे. भक्तनिवास इथं बांधलाय, बांधायचा संकल्प आहे जवळजवळ नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार म्हणजे एक कोटीचं भक्तनिवास हे पुरुषांसाठी या ठिकाणी होतंय. त्यासोबत महिलांसाठी वेगळं भक्तनिवास आहे, एक कोटी रुपयाचं महिलांचं भक्तनिवास, पुरुषांचं एक कोटीचं भक्तनिवास, असे दोन कोटीचं भक्तनिवास या ठिकाणी होतंय. या ठिकाणचे पुरुष शौचालय आणि महिला शौचालय ते वेगवेगळं केलंय सगळं असं असं. या ठिकाणी पुरुषांचं आणि महिलांचं शौचालयासाठी जवळजवळ बावीस लाखाचं आणि तीस लाखाचं असे दोन, स्नानगृहासाठी एकोणीस लाख, महिला पुरुषांचं तेही वेगळं आहे, वाहनतळासाठी पंधरा लाख, अप्रोच रस्ता जवळजवळ पस्तीस लाख रुपयाचा आहे. आणि त्यासोबत झाडं लावणं, हा भाग सुशोभित करणं याच्यासाठी मला वाटतं बारा लाखाचा निधी आहे. पण बारा लाखाचा निधी याला थोडा सुशोभीकरणाला पुरेल असं नाही, हा भाग थोडासा आणखीन चांगला करण्यासाठी आणखीन निधीची गरज लागेल. बापू आपण थोडंसं प्लॅन, हे पैसे आपण देतोय परंतु याचा जर प्रॉपर प्लॅन नसेल याला जर तर थोडंसं अडचण होते, म्हणून अधिकचा काही निधी लागेल आपण आणखीन देऊ, परंतु याचं एक प्रॉपर प्लॅनिंग करून एका ह्याचं सुशोभीकरण कसं करता येईल आणि एक सुंदर निसर्गरम्य परिसर या मंदिराचा कसा होईल या दृष्टीनं थोडासा प्लॅन केला तर ते बरं होईल. त्यामुळं पाणी पुरवठ्याची सोय करणं, त्याला एकवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला आहे. साधारण तीन कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिराच्या विकास कामासाठी आपण दिला आहे. त्यामुळं खास करून बापू आणि आपल्या सगळ्याच गावकऱ्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन की या भागाच्या विकासासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत असतात. सरपंच महोदय उठले भाषणाला, सरपंच तर वाटप करून निम्म निम्म घेतले, पण सरपंचाचं भाषण मात्र पतीनं करून टाकले. पण या ठिकाणी आपण अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, सरपंच महोदयांनी सांगितल्या, बापूंनी अनेक गोष्टीचा उहापोह केला. मला वाटतं आमीन बापू अतिवृष्टी आपल्याकडे झाली त्या अतिवृष्टीची पाहणी करायला आपल्या गावामध्ये आलोत आणि आपण बघितलं की आजूबाजूचा सगळा परिसर पाण्याखाली होता, पिकं पाण्याखाली होती, रस्त्यावर पुलावरनं पाणी वाहत होतं, आपल्याला यायची अडचण होती, आपण त्या पाण्यातनं गाडी घालून पुढं आलो आणि असं पुढे गेल्यानंतर बघितलं की रस्ता वाहून गेलेला होता, पूल वाहून गेलेला होता. आणि हे जेव्हा बापूंनी मला निमंत्रण दिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण या गावात, हत्तूर गावात आपण गेलो होतो आणि तेव्हा इथला पूल आणि रस्ता वाहून गेला होता. तेव्हा बापूंनी येताना आठवण मला करून दिली की आपण ते पुलाचं काम नाही का, आपण रस्ता वाहून गेला होता, आपण त्याच गावात आपल्याला जायचंय. बापूंनी मला प-, काल आठवण करून दिली आणि जेव्हा बापूंनी आठवण करून दिली तेव्हा मी सांगितलं की आता मला माझी भावना अशी झाली की जाताना किमान आता हे घेऊन गेलोय, परंतु जाताना अनेक आणखीन काय आपण देऊ शकतो जे आपल्या हातात आहे ते तातडीनं मी कालच सूचना दिल्या. मला वाटतं जिल्हा परिषदेतनं प्रस्ताव पण तातडीनं मागवला आणि पुलाचा आणि त्या रस्त्याचा जवळजवळ एक कोटी आणि नव्वद लाख रुपयाचा पूल आणि रस्ता आपण जो वाहून गेला तो सगळा रस्ता आता आपण मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडरची प्रक्रिया होईल आणि बापू आता जवळजवळ दोन कोटी रुपये, एक नव्वद म्हणजे दोन कोटीच्या आसपासचा निधी आपण तर एकच कोटी मागितला सरपंच, एकच कोटी मागितला होता, त्यामुळे आम्ही तो दोन कोटी दिला आहे. त्यामुळं आता दोन कोटी रुपयाचा ते पूल आणि त्याची कामं कंप्लीट होतील. हं? झाला. बापूंनी मला गाडीत येतानाही बापूंचं सातत्यानं सांगणं असते आणि आताही गाडीत येताना सांगत होते की जमीन वाहून गेली, त्याचे पंचनामे होत आहेत, काहीचे पंचनामे झालेले नाहीत, काही पिकाचे पंचनामे मला वाटते बहुतांश झालेले आहेत, त्याचसोबत द्राक्षेच्या काही बागा आहेत त्यांचा पंचनामा झालाय, पण काहीचे पंचनामे अजून राहिलेले आहेत, त्याचाही पंचनामा झाला पाहिजे. काही ठिकाणी जमीन खरडून गेली, वाहून.